कुंभार पिंपळगाव येथे मुस्लिम समाज बांधवाचे निदर्शने. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथे मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने पैगंबर हजरत मुहम्मद मुस्तफा व इतर धार्मिक महापुरुषांचा अपमान होऊ नये यासाठी कठोर कायदे करण्यात यावे या मागणीसाठी शुक्रवारी दुपारी 3 वाजता घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथील मरकज मस्जिदजवळ भव्य आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घनसावंगी पोलीस ठाण्यात देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, कानपूर (उत्तर प्रदेश) येथे ईद-ए-मिलादच्या मिरवणुकीत “I love Muhammad” असे फलक लावल्याने अनेक मुस्लिम युवकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई संविधानाने दिलेल्या धर्मस्वातंत्र्य हक्काचा भंग असून ती पूर्णपणे मनमानी आहे. समाजाच्या प्रतिनिधींनी स्पष्ट केले आहे की, अशा कृतीमुळे समाजात असंतोष पसरतो आणि राष्ट्रीय एकतेलाही धोका निर्माण होतो. त्यामुळे धार्मिक महापुरुषांचा अपमान रोखण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने तातडीने कठोर कायदे करावेत, अशी ठाम मागणी या निदर्शनातून करण्यात आली. यावेळी मुस्लिम समाज बांधवांनी कुंभार पिंपळगाव येथे भव्य असा मोर्चा काढण्यात आला.